आपण पाहताय बीड लोकसभा मतमोजणीचं अपडेट. मित्रांनो, आठव्या फेरीचा अपडेट आलेला आहे. आठव्या फेरीमध्ये सुद्धा पंकजा मुंडे यांना मताधिक्य जास्त मिळालेलं आहे, आघाडी आहे आणि पंकजा मुंडे यांच्या समर्थकांसाठी ही आणखी एक गुड न्यूज आहे. पंकजा मुंडे यांना एक लाख त्र्याण्णव हजार नऊशे बावीस मते मिळालेली आहेत सहाव्या फेरीपर्यंत, तर बजरंग सोनवणे यांना एक लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन मते मिळालेली आहेत. त्या यामध्ये पंकजा मुंडे यांना नऊ हजार तीनशे सहासष्ट मतांची आघाडी मिळालेली आहे. पंकजा मुंडे यांना परळी आणि त्यानंतर आष्टीमधून जास्तीत जास्त मतं मिळवायला मिळायला सुरुवात झालेली आहे, कारण त्याच दोन मतदारसंघातून पंकजा मुंडे यांना आघाडी मिळत आहे, मोठी आघाडी मिळत आहे. तर बजरंग सोनवणे यांना माजलगाव, गेवराई, केज आणि बीड यामधून चांगले मतं मिळत आहेत. पण पंकजा मुंडे यांच्या ह्या चार मतदारसंघाच्या तुलनेमध्ये आष्टी आणि परळी या दोन मतदारसंघामध्ये मोठे मतं मिळत आहेत. त्यामुळं पंकजा मुंडे यांची आघाडी या फेरीमध्ये सुद्धा वाढलेली दिसत आहे. कारण सातव्या फेरीमध्ये फक्त फक्त दोनशे तीन मतांची आघाडी होती, ती डायरेक्टली वाढून आता नऊ हजार तीनशे सहासष्ट मतांची झालेली आहे. म्हणजेच जवळपास नऊ हजार शंभर जवळपास नऊ हजार शंभर मतांची आघाडी ह्या एका फेरीमध्ये पंकजा मुंडे यांना वाढलेली आहे. आता पुढच्या फेरीमध्ये सुद्धा नेमकं काय होतंय, बहुतेक पुढच्या फेरीमध्ये सुद्धा पंकजा मुंडे यांची आघाडी वाढेल असं म्हटलं जात आहे. कारण त्यांचे मत आता ते ट्रेंड ट्रेंड जी दिसत आहे दोन आघा ह्याच्या फेरीमध्ये, तर तो मतं वाढतानाच दिसत आहे. त्यामुळे पुढच्या फेरीमध्ये काय होतंय लागलीच, कारण ती सध्या अर्धी फेरी झालेली आहे, दहावी फेरी सॉरी नववी फेरी अर्धी झालेली आहे. तर नववी फेरीचं अपडेट घेऊन आपण तात्काळ आपल्याला भेटणार आहोत.